लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
मी उमेदवारांची मिसेस आहे, संभाजीरावांची मिसेस आहे आणि तुम्ही बघितलंच असेल, पूर्ण जिल्ह्यामधलं नाही तर जिल्ह्याच्या आसपास कर्नाटकमधून पण आपण पाहिलं असेल, आमदार साहेब पण उपस्थित होते आणि त्यांच्या मागोमाग त्यांचा जनसमुदाय पण भरपूर संख्येने उपस्थित होता. आणि मी नक्कीच एवढं सांगेन की ज्या अर्थी गडकरी साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे की विजय निश्चित आहे, पण ह्या जनसमुदायाच्या सगळ्या उपस्थितीनुसार तुम्ही बघतच असाल की विजय आमचा निश्चित आहे. फक्त आम्ही एवढा विचार करतोय की किती जास्ती लीडने आणि किती मतदानाच्या संख्येने आम्ही भरघोस मताने निवडून येऊ, आमचा हा प्रयत्न चाललेला आहे.
संभाजीराव पाटील निलंगेकर, संभाजीराव पाटील निलंगेकर.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्या सभेच्या निमित्तानं आम्ही आलो होतो. या ठिकाणी खूप उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद आहे. आम्हाला विश्वास आहे, संभाजीभैयाचं 2019चं स्वतःचं रेकॉर्ड ते या ठिकाणी मोडून नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करतील असा विश्वास आजच्या सभेवरनं दिसून येतोय. आणि मला खात्री आहे की या भागातली जनता विकासाला साथ देऊन संभाजीभैयाला बहुमताने निवडून आणतील.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.